उपवासाला भगर, वरई किंवा साबुदाण्याचे पदार्थ खाऊन तुम्ही जर कंटाळा असाल, हे पदार्थ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना थोडंसं ॲसिडिटी किंवा अपचन झाल्यासारखं वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अगदी 10-15 मिनिटांमध्ये तयार होणारा, शिवाय वरई, भगर किंवा साबुदाणा न वापरता, बटाटा न उकडता आज आपण उपवासाची बटाटा पुरी आणि सुकी लाल चटणी बघणार आहोत. अशी ही चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली तर संपूर्ण महिनाभर ही व्यवस्थित राहते. जेव्हाही उपवास असेल, इडली असेल, डोसा असेल, आंबोळी असेल, अगदी साबुदाणा वडा, कोणत्याही उपवासाच्या पदार्थांबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाची कुरकुरीत बटाटापुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात कच्चा बटाटा घेतलेला आहे. सुरुवातीला याची आपण सालं काढून घेणार आहोत. आता तुम्हाला जर बटाटा चालत नसेल तर याऐवजी तुम्ही इथे रताळं कच्चं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. जसं आपण कच्च्या बटाट्याची सालं काढून घेतली तसं मध्यम आकाराचं रताळं त्याची सुद्धा सालं काढून तुम्हाला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा उपवासाला बटाटा उकडायचा राहून जातो किंवा साबुदाणा भिजवायचा राहून जातो, तशा वेळेस हा पदार्थ नक्की करून बघा. कच्चा बटाटा रफली आपण चिरून घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला होता, तर त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर उपवासाला चालत असेल तर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता. एक 8-10 चमचे आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. कमीत कमी पाणी घालून ही छान बारीक पेस्ट आपण एकदा मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. बटाट्याच्या किंवा हिरवी मिरचीचे तुकडे राहणार नाही याची काळजी घेत असं चांगलं बारीक आपण करून घेतलेलं आहे. अगदी अर्धा चमचा किंवा चवीपुरतं सैंधव मीठ घातलेलं आहे. तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. 150 ग्राम किंवा एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा असेल तर त्यासाठी मेजरिंग कपने बरोबर 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिऱ्याचं पीठ उपवासाला अगदी बेस्ट आहे. शिवाय यामध्ये खूप जास्त प्रमाणात ऊर्जा आहे. जर तुम्हाला ॲसिडिटी किंवा अपचन झाल्यासारखं वाटत असेल तर उपवासाला हलका फुलका किंवा खूप जास्त पौष्टिक आणि पचायला छान असा हा राजगिऱ्याचं पीठ तुम्ही घेऊ शकता. मावेल तितकं थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा किंवा पोळी चपातीचा गोळा मळतो अगदी तसाच आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. थोडंसं ओलसर वाटतंय म्हणून उरलेलं सगळं पीठ घातलेलं आहे. म्हणजे एक कच्चा बटाट्यासाठी आपण इथे साधारणतः 1 कप किंवा 150 ग्राम राजगिऱ्याचं हे पीठ घातलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. पीठ मळत असताना थोडंसं सैलसर किंवा पातळ वाटत असेल तर थोडंसं आणखीन राजगिऱ्याचं पीठ तुम्ही वाढवून असं हे पीठ मळून घेऊ शकता. जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर वरईचं पीठ तुम्ही इथे वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर तुमच्याकडे उपवासाची भाजणी असेल तर भाजणी वापरून तुम्ही हे करू शकता. तयार पीठ अजिबात भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. पटकन याचे आपण गोळे तयार करणार आहोत. आता तुम्हाला बटाटा पुरी जितकी लहान, मोठी, मध्यम आकाराची लागत असेल त्यानुसार गोळे करायचे आहेत.
आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 11 गोळे असे तयार झालेले आहेत. तुम्ही अगदी छोटे छोट्या करू शकता, मोठ्या मोठ्यासुद्धा करू शकता. एक लहान लिंबाच्या आकारा एवढे आपण इथे गोळे करून घेतलेले आहे आणि इतक्या पिठाचे असे हे आपले 11 गोळे तयार झालेले आहे. पटकन आपण पुरी बनवायला सुरुवात करूया. आता हे राजगिराचं किंवा उपवासाची भाजणी घेत असाल, वरईचे पीठ घेत असाल, फार जास्त नाजूक असतं, म्हणून लाटत असताना अगदी हळूवारपणे किंवा अगदी नाजूक साजूक हाताने आपल्याला ही छान पुरी लाटून घ्यायची आहे. गरज वाटल्यास थोडंसं इथे राजगिराचं किंवा वरईचं पीठ तुम्ही भुरभुरू शकता. आता ही पुरी लाटत असताना फार जास्त पातळ नको, थोडी जाड लाटून घ्यायची आहे, म्हणजे खाताना ही मऊसूत लागते, कुरकुरीत लागते आणि छान फुलायला मदत होते. तशी ही थोडीशी जाड आपण लाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर एक एक पुरी लाटून तळायला थोडं कठीण वगैरे वाटत असेल तर सगळ्या पुऱ्या अशा थोड्याशा पसरून पेपरवर किंवा एखाद्या परातीवर घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला छान कुरकुरीत तळून खाता येतील. आपण घेतलेल्या पिठातल्या साधारणतः एक 5-6 पुऱ्या आपण इथे छान लाटून घेतलेल्या आहे. आता फायनली आपण तेलामध्ये या तळून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तूप घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तेलाचा ताव खूप जसं कडकडीत गरम नसावं. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे पीठ फार जसं नाजूक असतं किंवा जास्त तेलाचा ताव कडक असला की पटकन करपतं किंवा रंग जास्त बदलतो. म्हणूनच नॉर्मली आपण पुरीसाठी कसं तेल गरम करतो त्यापेक्षा थोडं कमी टेम्परेचरवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान लालसर रंगावर मोठ्या आचेवर तळून घेतलेला आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अजिबात तुम्हाला ही पुरी तेलकट कुठे दिसत नसेल. आणि फक्त एकच पुरी नाही तर तळलेली प्रत्येक पुरी अशी छान टम्म फुगलेली आहे. थोडीशी जाड लाटली की अशी ही फुलायला मदत होते. तर सगळ्या टिप्स वापरून सगळं प्रमाण व्यवस्थित घेऊन उपवासाला कोणतीही पूर्वतयारी न करता असा हा मस्त कुरकुरीत पौष्टिक ॲसिडिटी न होता मस्त पचायला हलका पदार्थ नक्की करून बघा. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला तळणीचे या पुऱ्या आवडत नसतील तर सिम्पली आपण चपाती जशी लाटतो तशी छोटीशी लाटून घ्यायची आणि थोडंसं तेल किंवा तूप लावून तव्यावर तुम्हाला भाजून खाता येईल. दोन्ही पद्धती तुम्ही करू शकता. ऑफिसचा डबा असेल तर ऑफिसच्या डब्याला सुद्धा उपवासाच्या दिवशी असं नेऊ शकता. बटाट्याची सुकी भाजी असेल त्याच्याबरोबर सुद्धा छान लागते किंवा चटणी आपण दाखवलेली आहे त्याच्याबरोबर खाऊ शकता. एकदम कुरकुरीत खुसखुशीत अगदी 5-6 दिवस टिकणाऱ्या या उपवासाच्या बटाटा पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. गरमागरम कुरकुरीत पुऱ्या तर तयार झाल्यात. आता पटकन उपवासाची ही लाल चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी साधारणतः 5 चमचे आपण इथे भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याची सालं काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. जर आवडत असेल तर असंच घेऊ शकता. घरामध्ये दाण्यांचा कूट करून ठेवलेला असेल तर तो वापरू शकता 5 चमचे. इथे आपण साधारणतः 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही किसलेलं सुकं खोबरं वापरू शकता. अगदी अर्धा चमचा जिरं वापरायचं आहे जर उपवासाला चालत असेल तर. चटणीला छान लालसर रंग येण्यासाठी इथे आपण काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. मिरची पूड आहे तर उपवासाला चालते. ज्यांना कोणाला चालत नसेल तर हिरवी मिरची बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता.
अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला छान बारीक करून घेतलेली आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. काश्मीरी मिरची पूडमध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचा गरम मसाला नसतो, फक्त मिरची पूड असते आणि मिरची उपवासाला चालते म्हणून आपण इथे काश्मीरी मिरची पूड वापरून उपवासाची लाल चटणी तयार झालेली आहे. एक महिनाभर अगदी व्यवस्थित राहते. उपवासाच्या कोणत्याही पदार्थांबरोबर ही चटणी अगदी छान लागते, अशी नक्की करून ठेवा. चटणी बनवता साधारणतः एक 2 ते 3 मिनटं झालेली आहे, तरीसुद्धा बघू शकता पुरी मस्त टम्म फुगलेली आहे. एक पुरी इथे तुम्हाला इथे कट करून दाखवली आहे. छान खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी खमंग पुरी तुमची तयार झालेली आहे. उकडलेल्या बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्या पुऱ्या लवकर खराब होतात. त्या तुलनेत कच्च्या बटाट्यामध्ये पाण्याचा अंश कमी असतो, म्हणून तुमच्या पुऱ्या 2 ते 3 दिवस अगदी व्यवस्थित राहतात. तर या पुऱ्या नक्की करून बघा, कशा झाल्यात कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.